या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा नंबर 1, पद्मशाली नगर, MIDC, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, MIDC, Solapur. Akkalkot road, Shanti Chowk येथील सर्व जाती धर्मासाठी खुल्या असलेल्या हिंदू स्मशानभूमीची आज प्रत्यक्ष पाहणी करण्यात आली. माननीय महापौर श्री विनायकदादा कोंड्याल, अतिरिक्त आयुक्त सौ वीणा पवार मॅडम, सहाय्यक आयुक्त श्री शशिकांत भोसले, अधीक्षक अभियंता श्री अनिल चव्हाण तसेच संबंधित विभागीय अधिकारी बक्षी यांच्या समवेत परिसराची सविस्तर पाहणी करण्यात आली. यावेळी पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संघाचे अध्यक्ष डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे, प्रधान सचिव वासुदेवी पलपल्ली, जनरल सेक्रेटरी दयानंद मामड्याल, पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी, सचिव संतोष सोमा, विश्वस्त नरसप्पा इप्पाकाईल, माजी नगरसेवक बाबा मिस्त्री, विश्वनाथ दुर्लेकर, छत्रपती औशेट्टी, भुलिंगम रापेल्ली, भोजराज पवार, गणेश बिराजदार, सुरेंद्र शिंदे, विनायक खरात, सुनील पाचंगे तसेच पदाधिकारी व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहणी दरम्यान खालील सुधारणा तातडीने करण्याबाबत सूचना देण्यात आल्या. सक्षम व जबाबदार वॉचमनची नियुक्ती, स्वच्छ शौचालयाची व्यवस्था, पूर्वेकडील बाजूस कंपाऊंड वॉल उभारणे व विद्यमान भिंतीची उंची वाढवणे. 4, मुख्य प्रवेशद्वारावर सुयोग्य नावाची कमान म्हणजेच नेमार्क. 5, स्मशानभूमीकडे जाणारा सुसज्ज रस्ता तयार करणे. 6, योग्य कचरा व्यवस्थापन व कचरापेट्यांची व्यवस्था करणे. 7, परिसरात लाईट पोल्सची संख्या वाढवणे. 8, साचलेला अजोरा म्हणजे निकृष्ट वाळू आणि गाळ तातडीने काढणे. ही केवळ जागा नसून आपल्या श्रद्धा आणि अंतिम निरोपाचा सन्मान आहे. स्मशानभूमी स्वच्छ, सुरक्षित आणि सन्मानजनक असणे ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. प्रशासनाने सकारात्मक दखल घेतली असून लवकरच आवश्यक कार्यवाही होईल, असे आश्वासन सोलापूर महापालिका नूतन महापौर माननीय विनायक कोंड्याल आणि आयुक्त आणि प्रशासक यांनी दिली.
अक्कलकोट स्मशानभूमी सर्व जाती धर्माची या ठिकाणी स्मशानभूमी आहेत. या ठिकाणी अनेक अडचणी आहेत. आज आम्ही या ठिकाणी आपले सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त वीणा पवार मॅडम यांना या ठिकाणी बोलून सर्व काही दाखवलेत. या ठिकाणी उपस्थित असलेले पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष आमचे डॉक्टर सूर्यप्रकाश कोटे साहेब, सर्व पदाधिकारी, आमचे पद्मशाली समाजाचे अध्यक्ष फलमारी काका, तसेच सर्व समाजातील या ठिकाणी लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी कुठल्याही एका समाजाची स्मशानभूमी नाही आहे, तर या ठिकाणी सर्व समाजाची स्मशानभूमी या ठिकाणी आहे. तर ती कॉमन स्मशानभूमी आहे. त्या ठिकाणी अतिशय दुरवस्था त्या ठिकाणी झालेली आहे. या ठिकाणी झाडं बाहेरचे लोक आजोर आणून या ठिकाणी टाकलेले आहेत आणि महानगरपालिकेचं एक या ठिकाणी कुटुंब असायला पाहिजे किंवा कर्मचाऱ्याचं या ठिकाणी एक वास्तव्य असायला पाहिजे, त्या ठिकाणी ते देखील या ठिकाणी नाही. त्यामुळं बाहेरचे लोक आजोरा कधी येऊन टाकतात हे आम्हाला समजत नाही आणि या ठिकाणी घाण वगैरे सगळं घाणीचं साम्राज्य पसरत जातं. तर निश्चित येणाऱ्या बजेटमध्ये किंवा येणाऱ्या आमचं जेव्हा आम्ही बजेट करतो या भागातील सर्व समाजाचे जे काही आता आम्ही प्रश्न आहेत ते आम्ही या ठिकाणी बघितले, ऐकून घेतलेलं आहे. तर त्या ठिकाणी काय जास्तीत जास्त आम्हाला करता येईल, हे त्या ठिकाणी सर्व समाजातील वॉल कंपाऊंडची गरज आहे असं त्यांनी त्या ठिकाणी स्मशानभूमीचं वॉल कंपाऊंडची गरज आहे त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं. तसेच झाडं लावायचं आहे, कोण काय कंपनी जर झाडं लावण्यासाठी जर घेत असेल, त्याचं पालनपोषण जर करत असेल तर या ठिकाणी निश्चित आम्ही झाडं लावण्यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि येणाऱ्या काळामध्ये अजून जास्तीत जास्त स्वच्छता कसं राखता येईल आम्ही या ठिकाणी प्रयत्न करून या ठिकाणी काम करू.
नमस्कार, आपण इथं शांती चौक स्मशानभूमीजवळ आहोत, अक्कलकोट रोड. प्रशासनाला जेव्हा या स्मशानभूमीच्या विविध प्रश्नांबद्दल निवेदन देण्यात आलं, माननीय महापौर साहेब इथं उपस्थित आहेत. त्यांच्यासमवेत 2 दिवसापूर्वी काम सुरू झालेलं आहे प्रशासनाचं. मोठ्या प्रमाणात रोडवर आजोरा पडल्यामुळं रोडची रुंदी कमी झाली होती, तर आजोरा काढल्यामुळे आता रोडची रुंदी ही जास्त झालेली आहे. जिथं आम्ही आजोरा साफ केलेला आहे त्या भागात आता प्लांटेशन आपण जुलै महिन्यात पाऊस पडल्यानंतर जून जुलै महिन्यात आपण प्लांटेशन हाती घेऊ शकतो. ह्याच्या व्यतिरिक्त जो मोठा निधी लागणार तो एंट्रन्स गेट, वॉचमनचं कॅबिन, एखाद्या कुटुंबाला राहण्यासाठी क्वार्टर, मोठा रोड आणि स्मशानभूमीत आल्यानंतर नागरिकांना लागणाऱ्या काही ज्या सुविधा आहेत, पाय धुण्यासाठी किंवा बसण्यासाठीची व्यवस्था, याबद्दलचं व्यवस्थित जे इस्टिमेट आहे ते केलं जाईल. आणि मोठा फंड लागत असल्यामुळं थोडं मागोवा घेतला जाईल की महानगरपालिकेच्या काही बजेटमधनं, काही गोष्टी जिल्हा नियोजनच्या बजेटमधनं, काही इतर कोणत्या योजना जर असतील शासनाच्या, महाराष्ट्र शासनाच्या, तर अशा प्रकारे आपल्याला निधीची उपलब्धता करून मग ही कामं करून घेता येतील. तर या सगळ्या नोंदी घेतलेल्या आहेत आणि टप्प्याटप्प्याने काम पूर्ण करण्याचा पूर्ण प्रयत्न करू.
आज माननीय महापौर व उपायुक्त पवार मॅडम आणि पद्मशाली समाजाचे अध्यक्ष पलमारी काका, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संघमचे आणि आपल्या सोलापुरातले रहिवासी या बरेचसे लोक आम्ही इथं आज शांती चौक स्मशानभूमी येथे पाहणी करण्यासाठी महापौरांसोबत आणि मॅडमसोबत इथे येऊन त्यांना ह्या स्मशानभूमीचे, सार्वजनिक स्मशानभूमी आहे, तिथले जे आम्ही प्रश्न मांडले होते, जसे रस्ता असेल, कमान असेल, नामफलक असेल आणि भिंतीची उंची वाढवणं असेल, त्याचबरोबर दिवाबत्ती याची जे समस्या आहेत त्या सर्व समस्या त्यांना आम्ही सांगितलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर त्यांनी पाहणी करून याला जो लागणारा निधी असेल किंवा पुढील जे कामासाठी लागणारा जो वर्क ऑर्डर असेल हे देण्याची त्यांनी आश्वासन आम्हाला आज इथे दिलेलं आहे. त्याचबरोबर प्लांटेशन आणि कुठल्याही कंपनी CSR फंडकडून ह्या कामं करता येतील का ह्याची माहिती ते घेतो म्हटलेत. आणि त्याचबरोबर जो बाहेर गेट बसवणं आणि वॉचमॅन या स्मशानभूमीसाठी त्याची ते तरतूद करतोय असे असं आम्हाला आश्वासन दिल्याबद्दल आम्ही सर्व सोलापूरकर म्हणून त्यांचं धन्यवाद व्यक्त करतो.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorise the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड MIDCच्या मध्यभागी MIDC police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर सोलापूर. आमच्या इथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे AAC block, shed तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. Proprietor Shri Rajayya Prabhakar Gajjam, mobile number 9423591259 किंवा 8087551679. शाखा number 1 Padmashali Nagar MIDC Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर सोलापूर. शाखा नंबर 2 स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, MIDC Solapur. आजच भेट द्या.